नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पालक मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार याची वाट पाहत होते, परंतु जी ऑल इंडिया कोटाची प्रवेश प्रक्रिया सहा जुलैपासून सुरू होणार होती तर ती आता लांबवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की नीट दोन हजार चोवीससाठी एन एम सीने जूनच्या शेवटच्या आठवड्यात यू जी आणि पी जी जागांसाठी सीट मॅट्रिक्सचे अंतिम रूप देण्याचे वेळापत्रक संप्रेषित केले आहे, जे दर्शविते की ते जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात यू जी सीट मॅट्रिक्स आणि ऑगस्टच्या मध्यपर्यंत पी जी सीट मॅट्रिक्स अंतिम करेल. तर याचा अर्थ असा आहे की आता जी मेडिकल प्रवेश प्रक्रिया आहे ती जुलैच्या तिसऱ्या आठवड्यानंतर सुरू होईल असं आपल्याला एन एम सीनं कळवलेलं आहे. तर जेही महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालक मेडिकल प्रवेश प्रक्रियेची वाट पाहत होते, आता अशा विद्यार्थ्यांनी जुलैच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाट पहा, त्यानंतरच आता मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने आपल्याला अपडेट मिळणार आहे. तसेच रिनीटचा जर आपण विचार केला तर या संदर्भाने उद्या सुप्रीम कोर्टमध्ये निर्णय आहे, तो जो काही निर्णय असेल त्या संदर्भाने मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा व्हिडिओमार्फत अपडेट करेल. सुप्रीम कोर्टचा जो काही निकाल असेल तो सर्व विद्यार्थी तसेच गव्हर्नमेंटला मान्य करावं लागेल. आता सुप्रीम कोर्टच्या निकालावरच अवलंबून आहे की रिनीट होणार आहे का नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे, त्यामुळे विद्यार्थी व पालकांनी आणखी थोडा काळ संयम ठेवा.